हाय नमस्कार सगळ्यांना. तर बघा फायनली आपल्या रानात ट्रॅक्टर आलेला आहे ते भुईमुग पेरण्यासाठी. मी सकाळी जो व्हिडिओ बनवला होता ना, शेंगदाण्याचं बी आणलेत, खत आणलेत, आपल्याला आपल्या रानात भुईमुग पेरायचा आहे सांगितलं होतं मी सकाळच्या व्हिडिओमध्ये. तर आता फायनली ट्रॅक्टर आलेला आहे भुईमुग पेरण्यासाठी आणि तो भुईमुग कसा पेरतेत आणि कसं बी टाकतेत हे मी सगळं तुम्हाला दाखवणार आहे. तर आता सध्या मी आहे इथंच घरात बरं का, बाहेर माणसं पण आहेत आणि दाजी पण आहेत, ते बी ते न्यायचं काम चालू आहे या. तर बघा आज आहे ना मी तुम्हाला दाखवणार आहे भुईमुग कसं पेरते, शेंगदाणा ते खत हे कसं टाकतात ते. कुणाला माहिती नसेल, ज्यांना शेतकरी जे आहेत त्यांना सगळ्यांना माहिती आहे, पण ज्यांना माहिती नाही त्यांनी पण बघा. तर चला आता मी जाते बाहेर. स्वीटी काय अजून आली नाही, स्वीटी कॉलेजवरनं गावात येऊन थांबले, पण इथं काम चालू आहे त्याच्यामुळे दाजी काय आणायला गेले नाही. तर तर भुईमुग पेरायचं झाल्यावरती दाजी जात्यान आणि स्वीटीला घेऊन येत्यान, तोपर्यंत मी तुम्हाला भुईमुग कसा पेरते ते दाखवते. तर चला बघू आपण.
ते आणलं गोळी सुपर दे बुवा, कोणचं का असाना मी आपण तुम्हाला प्रत्येक वेळी
तुम्ही म्हणलं ते तुम्ही म्हणलं ते साडेपाचशे रुपये घेतले ते.
इथं नाही या याच्यात खत टाकलंय, याच्या शेंगदाण्याचं बी टाकलेत. आणि आत्ता बघा इथं ह्या रानात आपल्या गव्हाच्या रानात भुईमुग पेरायचं काम चाललंय या. तुमचं काय दोन शब्द बोला.
माझं काय
निघलं शेंगा खायला या म्हणून.
आ
निघाले शेंगा खायला या, बहीण निघाले शेंगा खायला या.
भुईमुग निघाल्यावर नाही, निघल्यावर येऊस तर करस तर वाळून जात्यानं.
सबस्क्रायबर तर काय करतो
हा तर नाही का वाल्या शेंगा खायला आल्यावरती सगळीजण या शेंगा खायला आहे का नाही, तर पेरून घेतो आम्ही.
खुरपून घे तवर, खुरपून घे, पेरून घे,
आव अजून पेरू दे, अजून याला भिजवायचंय, भुईमुग उगवायचंय, तवरच खुरपायला होता का.
तवरच खुरपायला लागले काय.
पत्ता उगवतो का?
बघा इतका पेरून पण झाला भुईमुग एकदम कडाच्या साऱ्यात आले तर किती पटपट झाला भुईमुग पेरून, बघितलं का. सारं पण एकदम भारी असं पडलेत बघा. आ गहू म्हणजे खाल्ला की लगेच रान नीट केला आणि भुईमुग पेरायला घेतलाय बघा लगेचच. काल काकरला आज पेरायला पण घेतला. तुम्हाला तर माहितीच आहे गहू निघलेला अजून आठ दिवस पण नाही झालं, म्हणजे नीटनाटकं केलेलं. दाजी बसले बघा इकडं. तर हे दोन सार राहिलेत ना, ते सारं टाकून घ्यायचं आणि त्याच्यात आहे ना ही पेरायचं काय म्हणते ती चवळी आणि मूग आणि काय म्हणतात अजून गवार हे लावायचं भाजीपाला थोडं थोडं कडने. आणि दाजी म्हणते तर रोगराई पडू नये म्हणून मका लावते, तर मका पण ह्या साऱ्यांवरती ना डुबून घ्यायची बघा अशी. तर इकडं हा इकडं बघा ह्या तालीला ह्या मस्तपैकी चिंचच्या झाडाखाली दाजी बसले.
तोडायचंय रे हे, तोडायचंय.
तुम्ही म्हणता चिंचचं झाड कुठं, ही बाबळच दिसती या इथून आलेली. तर हे बघा हे चिंचचं झाड या आणि इथं दाजी बसले. तर तर हा हा बांबूचं झाड तिकडं या, हे मोठं झाड आलंय, सावली आहे मस्तपैकी.
तिथं बांबू आहे, बांबू झाड तिथे.
ट्रॅक्टर गेलाय त्या साईडला. आणि भुईमुगाचं बी संपलं काय,
हा संपन इकडे एक एक दोन सर राहतील.
म्हणजे सगळं भुईमुगच होतंय की मग.
हं पूर्ण हे बघा, हे पूर्ण रान आहे ना आपलं, काय दहा पंधरा गुंठ आहे वाटतंय रा घराच्या पाठीमागं.
हा
तर एवढा सगळा भुईमुग पेरून घेतलाय. आणि एवढ्या रानासाठी ना सगळं बी किती आणलं होतं, पंधरा किलो बी आणि खताची गुण एक आणलेली.
पंधरा किलो.
तर हे बघा चिंच, चिंचच्या झाडाखाली बसले दाजी.
या हा
काय करताय?
शेजारचं मामा आले बघा.
भुईमुग
काय ना बाई मग.
<laughs> भुईमुग
होय. तुमची रोज जायची तयारी असते राव, मका करून गहू करून परत भुईमुग.
आ मग आपण शेतकरी म्हणल्यावर तेवढं
हा मग आता
आमचं राव काय जमतच नाही ना, हाय का नाही?
पाहिजेच की.
तुमचं येण्या जाण्या सर्व्हिस ते
<laughs>
काय तरी आहे
म्हणजे बाहेर नाही यायचं म्हणल्यावर नाही जुळत, तिथं
जमत नाही
आता आपण शेतकरी आहे म्हणल्यावर ही पीक निघलं की ती पीक करायलाच पाहिजे ना.
थांबल्यावर सगळ्या गोष्टी होतात.
रानं मोकळी ठेवून तर काय जमत नाही. आपल्याकडे नोकरी पाणी काय नाही, हा ही आपलं शेतीवरतीच चालतंय या.
ना, बरोबर आहे.
हा बरोबर आहे ना. त्याच्यामुळं आपलं एक झालं की एक
तुम्ही दोन शर्ट ठेवायला पाहिजे. तुम्ही राव का असं करताय?
का
शर्ट आपलं दूध चहाला होते, कशाला होते?
शेरड ठेवायला पाहिजे. मी म्हणते ह्यांना दोन शेळ्या घ्या तर.
हा, दोन शर्ट तुम्हाला लय लय होत नाही हो.
हा
अहो, शेळ्या काय होतं माहिती
इकून तिकून मुठभर खायला आणते माणूस.
हा
का, शेळ्या ठेवायला शेळ्या होत्या आपल्याकडं, पण ते काय होतं इकडं तिकडं जर कुठं मुक्कामाला जर जायचं म्हणलं तर ते सगळी
हा हो हो, तेवढं मात्र आहे राव,
<laughs>
पालथी.
सगळ्या जाते येणार नाही सगळ्या.
हा नाही नाही
मी म्हणते या
हा तेवढं मात्र आहे.
हा असं होतं.
शेळ्या घ्या, मी राखायला जाते, नाहीतर तुम्ही जावा, अडचण नाही काय. पण दाजी ऐकतच नाहीत, काय करावं.
होय खरं काय.
<laughs>
नाही चांगलं तुम्ही शेरड
नाही, शेळ्या तर उत्पन्न बघा. अहो बारून बारून त्या दिवशी ना तुम्हाला माहिती आहे शेंगडी होती, एक शेंडी होती,
ट्रॅक्टर आलाय आता इकडं. मी तुम्हाला ना नीट दाखवते. असं आमच्या इकडं ना ट्रॅक्टरने पेरून घेतात, कोणी बैलांनी पेरून घेतं.
हो
आणि आम्ही सुद्धा बैलांनी पेरलेलं आहे, कारण आपल्या घरी स्वतःच्या घरी बैल होती.
शेंडी होती त्याच्यावर एवढे शेंगा झाले, म्हणजे शेंगा बघा थोडे नाही, भरपूर शेंगा
शेती दाजींनी केलेली आहे आणि दाजी स्वतः पेरायचे
सारखी येते ती, सारखी येते.
काय बोलतो बोलताय
भुईमुग. तर ही बघा इकडं बघितलं का? उठा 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 उठा.
इकडे जायचंय. हा मोकळा नाही का हे?
हा मोकळं आणलं या.
हा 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 काय झालं हो?
<laughs> पंधरा किलो बी बरोबर पुरलं बघा इकडं. तर हे सगळं पेरून घेतलं या भुईमुग. हे बघितलं, हे कडेला ना ही झाडे आली ना, ही तोडून टाकायची. किती तोडलं तर ती येतच आहे परत फुटून.
येणारच की शेवटी झाड आहे.
हा
किती अर्धे एकर आहे का?
हा नाही दहा पंधरा गुंठ आहे. खाया पुरतं झालं पाहिजे आपल्याला.
हे बघा, हे बांबूचं झाड इथं आपल्या बांधायला लावलं होतं दाजींनी. तर चांगले आले बरं का, पण लय दाडदड पाणी हे निघत पण नाही, किती तोडून काढायचा प्रयत्न केला तरी पण.
पण लगेच करायचं आमच्या वहिनीसारखी लगेच
हा
खुरपान करते ना मी लगेच.
कशाची खुराप ती ही पार ते काँग्रेस एवढा होता मोठा तेव्हा ती खुरपायला सुरुवात करते.
नाही हो, एवढीशी ज्वारी नाही तर खुरपते ती.
अ तेवढा काँग्रेस ऊस तर असतो वय तेव्हा.
हम्म, काय त्यांचं त्यांचं लय
एवढीशी ज्वारी असते तरच खुरपते ती,
मी पण
लय जास्त
बारकी ती घालते ती.
तसंच करते की.
काय सांगते खोटं खोटं.
<laughs> खोट खोट वय. तुम्ही बघितलं ना आपलं कडवाळ केवढंच होतं तेव्हा आम्ही खुरपलं का नाही, बघितलं का नाही?
मग काय तर माग ट्रॅक्टर तर माग ट्रॅक्टर मोडतील.
तुम्ही व्हिडिओ नसला बघितला तर सांगा. ट्रॅक्टर मोडचीन म्हणजे मी ट्रॅक्टर मोडन काय? होय बघितलं, मला म्हणते ट्रॅक्टर मोडचीन.
वापरावं पाणी करताय.
याच्यात आहे ना भुईमुगाचं बी आणि खत टाकलाय बघा.
माग
<laughs>
दगड उचलून
उठा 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 उठा,
हा
वर टाका वर टाका. याच्यात आहे ना ही उठ नाही की आऊ, ती उचलं नाही की.
ते संपलेलं आहे,
हे बघा खत संपलं की
संपलं, सगळं संपलं.
संपलं.
ते पण संपलं, खत पण संपलं. हे मोकळा सारा आहे.
हम्म नाही त्याच्यात बी आहेत ना, मग काय बी आहेत की.
ते आहे का?
पण बी आता चाकवर टाकल्या बी नाही पडणार ना.
पण बी पण सोडलं सोडलं नाही ना. नाही नाही सोड, हे वापा ते वापा, ते उचललं ना चाक बी पडत नसतंय.
हम्म हम्म होय.
हम्म.
हा बी नाही पडत आता.
चला आता.
हा म्हणजे दोन वाप चवळीन मुगाला ठेवलं काय तुम्ही साईडला?
हा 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 हा
बर बर, तर असू द्या मग.
आता हे तुम्ही ते हे असं ओढून घ्या, म्हणजे कसं पाणी तसं येतच, मग ह्याला
हा नाही नाही आता हे दुपारनं
आता ही ही आहे ना सारा,
पाणी दे, ह्याला पाणी दे म्हणजे.
दुपारनं भिजवायचं आता हे.
ही बघा आता ही डबल केलाय ना,
हे वडावडी करायची थोडीशी.
हा
ही सारा पूर्ण असा ह्या कडेला असा
हा
एक एक करायचं हे.
चिटकवायचा.
नाही नाही हे सारा एक करायचं आणि इथं
हा एक करायचा.
म्हणजे कसं तिकून पाणी येणार तिथपर्यंत येतच,
हा
हा हा
परत सारा दोन दोन मोडण्यापेक्षा.
ती करा आता. दाजींला ह्यांना काम काय आता, दाताळ घ्यायचं आणि वडत बसायचं, तेवढंच काम आहे.
तेवढंच काम चालतंय चालतंय. तेच काम आहे आता. वडायचं भिजवायचं दोन वाजता.
अरे कसं आहे ते एकर कसं आहे पेरायचं, कसं एकर आहे?
आधी स्वीटीला घेऊन या.
काय सोळाशे का दीड हजार रुपये काहीतरी आहे ना आता.
होय,
हा
मी ट्रॅक्टर बाहेरच निघला डायरेक्ट. दंड टाकायचा आहे अजून.
दण टाकायचं आहे.
हा दंड किती टाकायचं?
दंड आणेन किती दोन.
दण ते पहिल्या तोंडाला एक टाकायचा. इथं आंब्यापासून काय करायचं, तिरका टाकायचा. म्हणजे काय होतं, हे पण भिजायचं उन्हाळ्याचे दिवस आहे इथं पाणी नाही तर वरण वरण पाणी इकडे यायला पण लय टाइम लागतो ना बराचसा.
हा हा उन्हाळ्याचा दिवस आहे तर पाणी दंडवणी आठवणीच होत नाही तर वरण खाली उस्तोर एका दिवसाला एक सारा होईल नाही तर.
पाणी कमी, पाऊस नाही तर दुष्काळ पडलाय.
हा विहिरीचं पाणी निघत ना त्याच्यामुळं.
आणि हे म मध्ये पडी काही ते करून.
ते आमचं तर दुसरं कोणाचं आहे तेव्हा, दुसरं कोण यायचं इथं मध्ये.
होय, मग ती कोण कोण करत नसेल तर तुम्ही करायचं ना, नाही ते करून देतच.
हा नाही करत, करायला काय काय करते, ज्याचं त्याचं आहे ते आपापलं करतंय.
ते बरोबर आमच्यासारखंच.
ज्याचं त्याचं ते आपापलं करतंय.
हा नाही नाही कसं ज्याचं त्याचं आपापलं.
आपल्याला जेवढं होतंय, आपलं जेवढं आहे तेवढं आपण करतोय.
आता आमची बी काय करत नाही.
ते आहे तिथं बारक्या दिराचं आहे, तिकडं नंतर ना मोठ्या दिराचं आहे.
आमच्या बारक्या भावाला दिलं काही.
जे आपल्याला वाटणीला आलंय तेवढंच आम्ही वहीत करतो. बाकीचं तुम्ही पण माणसान की ही मधलं आहे इथं नाही का, तिथं ज्वारी आहे इथं भुईमुग केला मग हेच का असं पडीक आहे. तर ते बारक्या दिराचं ते त्यांचं ते नाही ती करत. आणि आमचं आम्ही जेवढं होतंय तेवढं करतोय. सगळ्यांचं अगोदर केलेलं या, असं नाही की केलं नाही ती, पण आता दाजीन मी आम्ही दोघंच आहेत, आम्हाला पण काय होत नाही, त्याच्यामुळं काय जास्त करत नाही. आ चला की अहो, तिकडं काय करता आता? इकडे ट्रॅक्टर आलाय घराकड, दण टाकायचाय ती, दण टाकायचं ते काय असतं ते जोडायचं या. दाजी बसले तिकडंच घरापाशीच बघा, घराला चिटकूनच भुईमुग आहे. घरातनं उठायचं इथं शेंगा खायला यायचं. तुम्ही पण या शेंगा खायला.
आणि इकडं पपई ना लय भारी आल्या, तर डोळा पडलाय कसला भारी, किती मोठी आहे ही बघा. इथं एक अशीच तोडून ठेवली या, पण ती ना अजून पिकली नाही. रामफळ, रामफळ पण तोडली बरीच. फुलं किती आले ते.